नमस्कार मित्रांनो, चला तर आज आपण झेंडू लागवड करून सहा दिवस झाले व या प्लॉट व्हिजिटसाठी शेतकऱ्याकडे आलो आहोत. तर पाहू शकता झेंडूची वाढ वगैरे एकदम चांगल्या प्रकारे झाली सहा दिवसानंतर. तरी पाहू शकता थोडेसे आमच्या इकडं पावसाचे प्रमाण वाढलेलं आहे, ढगफुटीसारखे प्रकार होतात, त्यामुळं काय होतं बेडच्या मध्यभागी जे पाणी साचतंय त्यामुळे झाडांच्या मुळाला प्रॉब्लेम येतोय.
पण उरलेला बेडवर टाकलं. लावली मग का गेल्या वर्षी वाटणी काहीच नाही लागलं खताचं कसलं.
आता इथं थोडंसं तुम्ही एक चांगल्या प्रकारे लक्ष द्या की जी बेड काढण्याची आपली पद्धत आहे ती थोडी उताराच्या दिशेने पाऊस काळाच्या दिवसात पाहिजे, नाहीतर काय होतं जर आडवे काढले आपण जमिनीच्या उताराच्या आडवे जर काढले तर पाणी साचण्याचे जास्त चान्सेस असतात.
पाहिलं नाही निघाली. एक ह्याच्यामध्ये चोवीस चोवीस एक
तर हे पाहू शकता असे पाणी साचल्यामुळे आम्ही अशा प्रकारे फोडून दिले.
हे मग माझं रोप लय खरा हे होत पिवळं होतं ते.
तर हे पाहू शकता झाडाची कॅनोपी वगैरे एकदम मस्त आहे.
रोप असताना बारीक असताना नाही मोठंच होतं.
आणि हे काय होतं असं पावसाच्या प्रमाणामुळे थोडेसे शेंडे वगैरे खराब होतात, त्यामुळे थोडीशी काळजी घ्या.
तुम्हाला कधी सरकून आणाय काय का कोण आणतो उधार नाही दिले नाही केले.
यासाठी आपण ब्ल्यू कॉपर वगैरे थोडंसं झेड अठ्ठ्याहत्तर याची रोकोचे स्प्रे घ्यायचे पाऊस काळाच्या दिवसात आणि खालून पण सोडायचे ड्रिपद्वारे.
पहिलं बाराला घेऊन घ्यायची,
आता हे पाऊस काळाच्या दिवसात आपण अशा प्रकारची जर काळजी घेतली तर काहीच अडचण नाही.
पहिलं काय खेपी कायची
आता हे पाहू शकता इथं पण आम्ही पाणी बाहेर काढून देण्यासाठी मध्यभागी बेड फोडलेत आणि पाणी बाहेर काढून दिलेलं आहे.
घेऊन घ्यायची, फोन करायचा दहा
तर तुमच्या इकडे जर असा प्रॉब्लेम होत असेल तर आपण सुरुवातीपासूनच याची काळजी घेतलेली चांगली उत्तम आहे.
का लाभ कुठं पैसे
तर पाहू शकता झाडाची कॅनोपी आणि झाड फुटवा चांगल्या प्रकारे घेत आहे.
सोळा हजार साडे साडेसत्तावीस हजार रोप
आता याच्या अगोदर आपण बेसल डोस म्हणून यांनी दोन डी ए पीचे बॅग आणि एक दहा सव्वीसची बॅग आणि एक ऑर्गॅनिक किट म्हणून टाकली होती.
नऊ हजार लाज लावली ना इतक्यात
तर रिझल्ट पण चांगला आहे आणि सहा दिवसाच्या हिशोबाने कॅनोपी वगैरे मस्त आहे आणि फुटवाही मस्त आहे.
एकरीच
थोडंसं रोप खराब होतं पहिल्यांदा, आता एकदम मस्त आहे. आता हे पाहू शकता लागवड केल्या केल्या थोडासा गोगलगाईचा प्रादुर्भाव झाला तर गोगलगाईच्या उत्तम नियंत्रणासाठी रोगप्रतिकारशक्ती म्हणून त्यासाठी गोगलगाय कमी होण्यासाठी आम्ही एक मेटाल्डिहाइड स्नेल स्किल नावाची गोळ्या टाकल्या होत्या, त्याने मस्त रिझल्ट भेटला. आणि यामुळे आपण पाहू शकता एकदम मस्त फुटल्या आहेत ह्युमिक वगैरेचा डोस घेऊन. तर आता एक ड्रिचिंग झालेली आहे, आता दुसरी बारा एकसष्टची ड्रिचिंग होणार आहे. तर पाहू शकता झाडाची एकदम आणि मल्चिंग अंतरून झिगझॅग पद्धतीने झेंडूची लागवड केली आहे.
नाही पाणी पांगत पाण्यात काय नाही रुंदून का लावायचं आपण ह्याच्यावर की ही मग बेडचा उपयोग काय आपल्याला?
थोडीशी दाट आहे पण उत्तम आहे. पाऊस काळात थोडा काळात जळ मर होऊ नये म्हणून थोडीशी काळजी घ्या आणि याच काळजीमुळे त्यांनी थोडीशी दाट लागवड केली.
इकडं तिकडं असं झालं पाहिजे, इकडं लांब आलं पाहिजे, इकडं लांब आलं पाहिजे.
तर ही एक दुसरा प्लॉट आहे. तर दुसऱ्या प्लॉटवर थोडंसं ग्रामीण पद्धतीच्या लेवलने आपल्या जुन्या काळातील पाटपाण्याच्या पद्धतीवर लागवड केलेली एक झेंडूची थोडीशी प्रयोग करून पाहिला आहे. तर हे पाहू शकता एकदम मस्त कॅनोपी वगैरे मस्त आहे. आणि थोडंसं काय होतं जर तुम्हाला अशा प्रकारे जर लागवड करायची असेल तर हे जे पाटपाण्यावर करताल ते काही चुकीचं नाही, पण थोडेसे बेड मोठाले काढायचे म्हणजे काय होतं जे पाऊस आल्यानंतर जे उगळून जातात त्यांनी काय होतं मुळ्या वगैरे उघड्या पडतात आणि झाडाची वाढ खुंटते आणि झाड एका साईडला कलतं. तर ह्याच्या तुम्ही थोडंसं लक्षात घेऊन चांगल्या पद्धतीने त्यासाठी थोडासा मोठ्याल्या बेडाचा वापर करा. हे पाहू शकता, अशा पद्धतीने एकदम मस्त अशी लागवड केली आहे. जर तुम्हाला अशा प्रकारे लागवड करायची असेल तर थोडीशी काळजी घ्या. धन्यवाद मित्रांनो.